वाटलं नव्हतं हे पण बाटल्या कामाला येतील राव. बघा, कधी कधी बेवडे बी फायदा करून जातात. याला म्हणतात डिसिप्लिन. बघा, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत. आजकाल असं डिसिप्लिन माणसा सुद्धा नाही, माहित आहे का? सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झालं, आता निघायचं आपल्या आपल्या ड्युटीवर. नाश्ता वगैरे करायचं आणि राईट. कंप्लीट आठ वाजलेत, झालं टायमिंग आपलं. तर मग चला, आपापल्या गाडीमध्ये आलोय, आता निघालो ड्युटीला. फ्रेश वगैरे होऊन आपण गाडीत आलोय. सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवावं लागेल बाबा. ओके, तर मग भेटू गावामध्ये गेल्यानंतर. ओके. लोहारा या पेट्रोल पंपवर येऊन डिझेल पेट्रोल टाकून घेऊन जाणार. टोटल बावीस किलोमीटर. पहिला गाव आलं टाकळी, तुळजापूरच्या जवळजवळ. गावाच्या अवतीभोवती एकदम काळेभोर जमीन आहे राव, म्हणून तर लोक जवारी जास्त घेतात.
पांढरं झालं तर लगेच पाळीच्या नंतर सुद्धा पांढरं राहतं. ठीक आहे. आणि म्हणजे हे एक दोन दिवस ठीक आहे, परंतु जर हे कंटिन्यू होऊ लागलं आणि त्याच्यासोबत जर तुम्हाला अजून लघवीला जळजळ किंवा लघवीच्या जागी खाज सुटणे किंवा दुखणे किंवा लघवी करताना जळजळ होणे.
तुमचं घे ना हो, इमर्जन्सी आहे, एकशे आठ नंबर.
आज आमच्या गाडीविषयी जे गावातील लोक म्हणा, त्याच्यानंतर गावातील आशा वर्कर यांनी त्यांचे जे मनोगत व्यक्त केले ते आज तुम्हाला दाखवतो.
नमस्कार, मी सारिका शरद निटुरे, टाकवकी रहिवासी असून मी राधा कार्यकर्ती म्हणून या गाडीसाठी काम करते. कॅप्री लोन व लोन व स्प्राईड इंडियाकडून ही जी गाडी आमच्या गावामध्ये येते, तर या गाडीमधल्या डॉक्टर मॅडम ज्या आहेत त्या आमच्या सर्वच विषयावर अभ्यास करून त्यांना चांगलं मार्गदर्शन करतात. आजच आम्ही पंचवीस बायका बोलून आणल्या, ए एन सी गावातल्या सगळ्या ए एन सी बोलून आणल्या. त्यांना मॅडमने आहाराविषयी समुपदेशन केले, मार्गदर्शन चांगले केले, त्यांचे ठोके चेक केले, त्यांना गोळ्या गोळ्या दिल्या गेल्या, त्यांची तपासणी केली गेली. आणि असंच आम्ही गरोदर महिला बोलून आणतो. त्याचबरोबर आम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन लहान मुलं पण चेकअप करतात मॅडम. या गाडीमुळे आमच्या गावाला बरेचसे फायदे झालेले आहेत. शाळेमध्ये जाऊन शाळा तपासणी केली जाते. मागच्याच महिन्यामध्ये आम्ही म मुलींसाठी त्यांना एक बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांना सॅनिटरी पॅडचं महत्त्व समजून सांगितलं, पटवून दिलं आणि पॅडचं वाटप केलं. त्याचबरोबर गरोदर माताची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन योग्य करतो. आजच केलेलं आहे ते आणि प्रत्येक वेळी करतो. प्रत्येक वेळी आम्ही फील्डवर फिरून काम करतो. जर एखादा पेशंट अंथरुणामध्ये असेल तर त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांना त्यांचं चेकअप करतात मॅडम, त्यांना जी सेवा लागेल त्या देतात. जर एखाद्या महिलेचं रक्त कमी असेल तर तिला सुक्रोज लावायला सांगतात. इथं पण सलाईन लावलं जातं, इथं पण त्यांना सेवा दिली जाते. आणि म्हाताऱ्या माणसांना जे बी पी शुगरचे पेशंट आहेत त्यांना अत्यंत गरज आहे. आणि आजकाल आताच्या जीवनशैलीमुळे माणसांना बी पी शुगरचा आजार म्हणजे हा एक आजारच बनलेला आहे एन सी डीमध्ये. त्यांना ते चेक करत नाहीत, बा बाहेर जाऊन चेक करणं शक्य नाही, तर ते ह्या गाडीमुळे शक्य झालेलं आहे. ते इथं येतात, गाडीमध्ये चेक करतात, त्यांची शुगर बी पी चेक करतात आणि त्यांची जी ट्रीटमेंट असेल ती अगदी थोड्याशा तुटपुंज्या मोबदल्यामध्ये दिली जाते. बाहेर त्यांना जायचं म्हणलं तर त्यांना चार पाचशे रुपये हजार रुपये खर्च येत आहे. म्हाताऱ्या माणसांना कोणी घेऊन जात नाही, तर त्यांच्यासाठी ही वरदान ठरलेलं आहे. गाडी त्यांच्या दारापर्यंत येऊन आज त्या लोकांना चेकअप करून त्यांना गोळ्या देत आहे. आणि गृहभेटी मॅडम स्वतः येऊन डॉक्टर मॅडम सिस्टर सगळे आम्ही सोबत जाऊन गृहभेटी देतो. गृहभेटीमध्ये त्यांचे चेक त्यांचे पण चेकअप केले जाते, विचारणी चौकशी केली जाते आणि त्यांना ज्या सेवा लागतात त्या घरापर्यंत जाऊन दिल्या जातात.
महिला सक्षमीकरणासाठी
ही गाडी महिला सक्षमीकरणासाठी पण काम करते. महिलांना मा वेळोवेळी लागेल ते मार्गदर्शन दिले जाते. वेगवेगळे कार्यक्रम घेऊन कार्यक्रमामधून कार्यक्रमामधून पण मार्गदर्शन केलं जाते. एवढे बोलून मी या येणाऱ्या कॅप्री लोनच्या स्प्राईड इंडिया स्प्राईड इंडियाचे आभार मानते. धन्यवाद.
आतापासून तीन ते चार महिने हिरवळ विसरून जावं लागेल मग. बघा बघा हे गहू किती हिरवगार होतं. या तळ्यामध्ये फुल पाणी होतं तर सगळं वाळून गेलं. हो काय खड्डे. उन्हाळा आला का चांगली चांगली झाडं झाड सुद्धा वाळून जाते.
पूर्ण वाळून गेलं सगळं. आणि गरमी या वर्षी गेल्या वर्षापेक्षा हम्म
खरं तर का उन्हाळ्यामध्ये का सगळे गवत हे पूर्ण काढून चांगले झाडं लावायला पाहिजे.
हा पण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी जास्त गरमी राहील, जास्त गरमी राहील वाटतं.
ठीक आहे जास्त उन्हाळा आहे हा मागच्या वर्षीपेक्षा.
आताच हे बघा बघा उन्हाळा अजून यायचा आहे. हम्म मार्च एप्रिल मे कुठं राहिलं आणि फेब्रुवारी मध्ये बघा गरमी.
होय बाबा.
या फेब्रुवारी मध्ये थंडी असते.
आपण पाचवी गीतावर लय जास्त थांबत नाही,
हम्म
थंड राहते जरा.
आता आलो आहे चोरंबा गावामध्ये. असलं तळ फुल भरून होतं बाबा, हे पूर्ण वाळून गेलं पाणी याच्यातलं. अवघड आहे. बघा ज्या फळाला लांबून बघूनच तोंडाला पाणी येते का नाही, ते फळ चिंच, एकदम आंबट, कुठं कुठं गोड असते. लाल बुंद आहे बरं का, आणि खूप गोड आहे. असं लांबूनच बघायचं म्हटलं तर तोंडाला फुल पाणी येते. शाळा सुटली, पाटी फुटली, यालाच म्हणतात का? हो का बघा, अरे मुलं जिल्हा परिषद शाळेतली मुलं काय काय ना काय करामती करतातच. खरं मुली बघा कसं शांत जातात. संध्याकाळचं वातावरण कसलं भारी असतं राव. हे आलं सास्तूर बघा सनसेट.